आहोत अकोट ते पोपटखेड या मार्गावर आणि अकोटपासून वीस किलोमीटर या अंतरावर मी सध्या आहे. आपण अ, इथे बघू शकता की एक डम्पिंग जो अ, अकोट नगर परिषदचा जो कचरा आहे तो इथे टाकण्यात आलेला आहे. हे सगळं का बरं करण्यात आलं असावं? कारण अ, अकोट नगर परिषदेला ऑलरेडी ऑथोराइज्ड डम्पिंग ग्राउंड दिला गेलेला आहे. जागा कचऱ्यासाठी अ, सरकारने दिली गेलेली आहे. तरी सुद्धा इथे अकोटपासून वीस किलोमीटर अंतरावर या अ, मोकळ्या जागेमध्ये हे हा जो अ, कचरा आहे तो टाकण्यात येतोय. नागरिकांचा जो अ, पैसा आहे, जी वसुली आहे, अ, याच्यानी कदाचित कोणाचे खिसे तर भरत नाही आहेत ना? अ, शहर अध्यक्ष हरीश टावरी यांचे तर खिशात हा सगळा पैसा जात नाहीये ना?
हरीश टावरी.
हा पैसा नेमका कुठे जातोय? हे सगळं षडयंत्र कशासाठी रचला जात आहे? हे सगळे प्रश्न यावेळेस उपस्थित होत आहेत.
घ्या.
डम्पिंग ग्राउंडमध्ये नगर परिषदच्या कमिशनचा कमिशनरचा हात आहे का? हा डम्पिंग ग्राउंड अधिकाऱ्यांच्या कमिशन खोरीसाठी अ, ठेवण्यात आलेला आहे का? यामध्ये विद्यमान आमदार अ, प्रकाश भारसाकळे यांचा काहीतरी हात आहे? हे सगळे प्रश्न आज उपस्थित होत आहेत.